Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लहुजी शक्ती सेनेचा महायुतीचे उमेदवार माननीय मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना जाहीर पाठिंबा. आमदार तनपुरे यांना पाठिंबा देणाऱ्या त्या पदाधिकाऱ्यांचा लहुजी शक्ती सेनेशी संबंध नाही. राहुरी पाथर्डी नगर तालुका मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी लहुजी शक्ती सेना आता मैदानात उतरली आहे. आज बुधवारी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजी कर्डिले यांना जाहीर पाठिंबा दर्शवत मोठ्या मताधिक्यांनी विजयी करू असे आवाहन दिले. तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार तनपुरे यांना ज्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला लहुजी शक्ती सेनेच्या नावाने त्यांचा आमचा काही संबंध नाही, कारण महायुतीचा घटक हा लहुजी शक्ती सेना आहेत असं म्हणत त्यांनी पाठिंबा दर्शवला. याप्रसंगी सुनील शिंदे जिल्हाध्यक्ष, किरण उमाप जिल्हा महासचिव, जयवंत गायकवाड जिल्हा संपर्क प्रमुख, लक्ष्मण निकक्षे तालुकाध्यक्ष, संदीप अवचिते विधानसभा अध्यक्ष, प्रवीण वैरागर श्रीरामपूर शहर अध्यक्ष, आकाश जगधरे युवा अध्यक्ष, संतोष उमाप, संतोष खंडागळे, कुणाल जाधव, अतुल जाधव, अनिल वैरागर, सागर शेलार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नगर पाथर्डी या ठिकाणचे असणारे उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. त्याचं कारण लहुजी शक्ती सेना या महायुतीतली अधिकृत घटक पक्ष आहे आणि आमच्या काही राहुरीच्या मातंग समाजाच्या बांधवांनी जो विरोधी उमेदवार असणारे तनपुरे यांना जो खोटा पाठिंबा दिला होता त्याचं आम्ही ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तो आमच्या संघटनेचाही कुठलाही पदिका अधिकारी नाही आहे, त्याचा आम्ही पूर्ण लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब जे पाथर्डी नगर राहुरी या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत, त्याच्यामागे लहुजी शक्ती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने त्यांना आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जाहीर असा पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना त्यांच्यासाठी प्रामुख्याने नगर पाथर्डी राहुरी मतदारसंघात काम करणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. लहुजी शक्ती सेना हा महायुतीमध्ये घटक पक्ष असून जे काही या राहुरी मतदारसंघात आणि काही भाग नगरमधला तसेच काही भाग पाथर्डीमधला जो आहे त्या भागामधील जे उमेदवार आहेत शिवाजीराव कर्डिले साहेब यांना संपूर्ण लहुजी शक्ती सेनेचा व पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच जे काही आमच्या समाजाचे किंवा संघटनेचे नाव वापरून ज्यांनी इतर प पक्षाला जो पाठिंबा दिलेला आहे तो कुठल्याही प पदाधिकाऱ्याने संघटनेला विचारात न घेता व तो ज्यांनी काय प पाठिंबा दिलेला आहे त्यांनी कुठल्याही लहुजी शक्ती सेनेचा वापर न करता जी लहुजी शक्ती सेना नगर जिल्ह्यामध्ये काम करते ही संपूर्ण संघटना व जे काही पदाधिकारी आहेत, जे काही समाज बांधव आहेत, हे संपूर्ण हे महायुतीचे जे उमेदवार आहेत अ, शिवाजीराव अ, कर्डिले पाटील यांचा आम्हाला अ, त्यांना आम्हाला पाठिंबा आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.